आत्ताची सर्वात मोठी बातमी. निवडणुका जाहीर मात्र उमेदवारी नाही. पांडुरंग परिवाराचा उमेदवार कोण हा संभ्रम 2 दिवसात सुटणार. माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब देशमुख, माजी पंचायत समिती सदस्य राहुल पूर्वत, सरपंच संघटनेचे जिल्हाध्यक्ष आदिनाथ देशमुख, माजी सरपंच माणिक माने, माजी उपसरपंच प्रणव परिचारक हे इच्छुक आहेत. प्रत्येकाचे मित्रपरिवार. 5 शिष्टमंडळ माजी आमदार प्रशांत परिचारक यांना भेटले आहेत. पांडुरंग परिवाराची उमेदवारी मिळण्यासाठी यामध्ये 3 उमेदवार हे रणजितसिंह शिंदे व माजी आमदार प्रशांत परिचारक यांची भेट घेतली आहे. उमेदवारी मात्र कोणाला हे गुलदस्त्यात आहे.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.